आपण पाहताय महाधुरळा.
महिला पुरुष आमच्या येऊन आंदोलन ताईच्या बरोबर आम्ही सगळ्यांनी आंदोलन करून यांना हटवलं. आमची ताई 5 दिवस आमच्या ह्या आंदोलनासाठी जेलमध्ये पण राहिल्या त्या. आम्ही महिला पण आम्ही सगळ्या त्या जेलमध्ये ताई बरोबर सोबतच राहिला. ताईनी का नाही आमच्यासाठी का नाही एवढं त्रास हानी केलंय, लय भयंकर. आम्हाला ताईमुळे आम्हाला सपोर्ट मिळाला. ताई जेलमध्ये राहिल्या. त्यांचे आमच्या बायकांच्या गडिंग ह्यात हे केलं हो, मंगळसूत्र काढायला लावलं, पायातली जोडवी काढायला लावली, काकणं फोडायला लावली.
चंदगडच्या मुळावर उठलेल्या AVH प्रकल्पाबाबत आपण आता ही प्रतिक्रिया ऐकलीत. चंदगड तसं निसर्गरम्य, पर्यावरणदृष्ट्या अतिशय चांगलं हा तालुका, पण या तालुक्याच्या केवळ नुसत्या पर्यावरणावरच नव्हे तर संपूर्ण तालुक्याच्या जनतेच्या जीवावर उठलेल्या या AVH प्रकल्पाच्या विरोधात नंदाताई बाभुळकर यांनी दंड थोपाटले. संपूर्ण तालुक्यातील जनतेला सोबत घेऊन त्यांनी जोरदार आंदोलन केले. हे आंदोलन एकेकाळी प्रचंड गाजले होते. केवळ रस्त्यावरचे आंदोलन नव्हे तर थेट न्यायालयापर्यंत त्यांनी लढा दिला आणि AVH प्रकल्प घालवला. AVH प्रकल्प हा चंदगड तालुक्याच्या एकूण आरोग्यावर मोठा परिणाम करणारा होता. त्यामुळे डॉक्टर असलेल्या नंदाताई बाभुळकर यांनी या विरोधात जोरदार आंदोलन केले आणि हा प्रकल्प घालवला. त्यामुळे आज ही चंदगडची जनता त्यांच्या या उपकाराची जाण निश्चितपणे ठेवते. सध्या विधानसभा निवडणुका आहेत. या निवडणुकीत त्यांनी केलेल्या आंदोलनाची जोरदार चर्चा आहे. महाविकास आघाडीच्या वतीने त्यांनी आता निवडणुकीच्या मैदानात उडी मारलेली आहे, पण आज ही चर्चा आहे त्यांनी AVH प्रकल्पाची.
जीवन जगत असताना AVH सारख्या चंदगडवर घाला घालणाऱ्या प्रकल्पाची इथं एंट्री झाली आणि चंदगड तालुका अस्वस्थ झाला. 2010 सालापासून 2012 सालापर्यंत जनतेनं हा प्रकल्प घालवण्यासाठी अनेक आंदोलनं केली. ही आंदोलनं सुरू असतानाच या संघर्षात एका रणरागिणीची एंट्री झाली. डॉक्टर नंदिनी बाभुळकर या रणरागिणीचं नाव.
आज शासनाने हा अतिशय वाईट निर्णय करून AVH chemical हा चंदगडच्या माथ्यावर जबरदस्तीने लादण्याचा जो प्रयत्न केलाय, चंदगडची जनता कधीही सहन करून घेणार नाही. आज आम्ही रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि जे वाटेल ते हो, म्हणजे शांततेने आम्ही आंदोलन करू. शासनाने जर त्याच्यावर निर्णय घेतला अतिशय चांगली गोष्ट आहे, पण जर आमच्या शांततेच्या निदर्शनाने जर हा शासनाने निर्णय घेतला तर मात्र जे काही हिंसक वळण लागेल त्याला जनता जबाबदार नाही आहे, कारण शासनाने जनतेच्या माथ्यावर जबरदस्तीने नको असलेला एक प्रकल्प लादण्याचा हा अतिशय निर्णय घेतलेला आहे.
हा एव्हीएच प्रकल्प सुरू झाला असता तर?
कोल्टार डिस्टिलेशन इंडस्ट्री आहे. आता कोल्टार म्हणजे काय की एखादी स्टील इंडस्ट्री जिथं असते, स्टील बनवताना मोठ्या प्रमाणात कोळसा जाळला जातो आणि जेव्हा स्टील बनून पूर्ण होतं त्यावेळी या कोळशातून जे काही उरतं त्याला कोल्टार म्हणतात. आता हे कोल्टार
संघर्षाची रूपं तरी किती? जिल्हाधिकारी आपल्या संतप्त भावना ऐकून घ्यायला आले नाहीत म्हणून कधी कलेक्टर ऑफिसवर हल्लाबोल, तर जिंदाल हमें जीने दो अशी प्रतिकात्मक फुलं देऊन एव्हीएचच्या गेटसमोर आर्त हाक. जाळपोळीच्या गुन्ह्यात त्यांना 2 दिवस बिंदू चौकातील कारागृहात राहावं लागलं. अगदी त्यांच्या वकिलांनी अटक न होण्याचा सल्ला देऊन देखील त्या जेलमध्ये गेल्या. केवळ 15 दिवस एव्हीएच सुरू झाल्यानंतर हलकर्णीच्या नाईक वस्तीतल्या लोकांचं जगणं मुश्किल झालं होतं. विनाशकारी असा हा प्रकल्प चंदगडमधून गेला पाहिजे म्हणून डॉक्टर नंदिनी बाभुळकर यांनी कधी माजी पर्यावरण मंत्री जयराम रमेश, प्रकाश जावडेकर, उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे, सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांची भेट घेऊन या प्रकल्पाविरुद्धचा असंतोष व्यक्त केला. 19 मार्च रोजी आमदार संध्यादेवी कुपेकर यांनी विधानसभेत थेट लक्षवेधी सूचना मांडली.
चंदगडच्या मुळावर उठलेल्या या एव्हीएच प्रकल्पाला नंदाताई बाभुळकर यांनी जोरदार विरोध केला. त्या विरोधात त्या रस्त्यावर उतरल्या, न्यायालयीन लढाई लढली आणि हा प्रकल्प अखेर त्यांनी घालवला. त्यामुळं चंदगडवासियांनी त्यांचे आभार तर तेव्हा मानलेच. आज हा प्रकल्प असता तर काय झाले असते याची भीती आजही चंदगडकरांच्या मनात आहे. विधानसभा निवडणुकीत हा मुद्दा आता मोठ्या प्रमाणात चर्चेला आलेला आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या वतीने नंदाताई बाभुळकर या मैदानात उतरलेले आहेत. एव्हीएच प्रकल्प त्यांनी घालवलाच, पण अनेक विकासाची स्वप्न त्यांनी पाहिली. बाबा कुपेकर, संध्यादेवी कुपेकर यांनी विकासाची गंगा या तालुक्यात आणली. तीच गंगा पुढे नेण्यासाठी आता नंदाताई बाभुळकर मैदानात उतरलेले आहेत. अतिशय चुरशीची चंदगड विधानसभेची ही निवडणूक आहे. महाविकास आघाडीच्या वतीने त्या मैदानात उतरलेल्या आहेत.